Hello everyone, welcome to my channel. सर्वांचं खूप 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 स्वागत आहे आपल्या आजच्या या व्लॉगमध्ये. तर सकाळी सकाळी इकडे माझं झाडून मारून झालेलं आहे आणि त्यानंतर सडा वगैरे मारूनसुद्धा झालेला होता. त्यानंतर इथं जी झाडं आहेत आमची छोटी छोटी, तर या पाईपमध्ये आम्ही छोटे छोटे जे चिनी गुलाब येतात तर ते आम्ही याच्यामध्ये लावलेले आहेत. आणि हे जे झाड आहे ना, हे पूर्ण वाळून गेलेले होते, तर त्याच्यासाठी आता याला रोज पाणी टाकणं चालू आहे, कारण पूर्ण वाळून गेलेलं त्याला पाणी टाकायला सुरुवात केली की ते परत एकदा छान असं हिरवं झालं आहे. आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये रोज आता मी रोज सकाळी एक मग भरून पाणी जे आहे ते टाकत राहते, कारण त्या पाईपमध्ये जास्त पाणी राहत नाही.
Hello everyone, welcome to my channel. सर्वांचं खूप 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 स्वागत आहे आपल्या आजच्या या ब्लॉगमध्ये. सकाळचे झालेत 9:30 आणि आम्ही आज जे ते घर आवरायला काढलेले आहे आणि 6 तारीख आहे, आज शनिवार आहे. म्हटलं शनिवार असल्यामुळे यांना असते सुट्टी आणि त्यांना लावलं आहे मी आज कामाला. त्यांना म्हणजे आम्ही दोघंही करणार आहे. मी म्हटलं रूम जे आहेत ते सगळे खूप असं जास्त धूळ वगैरे झाली आहे घरामध्ये आणि जाळ्या वगैरे पण खूप लागल्यात, तर म्हटलं सगळं एकदा स्वच्छ करून घेऊयात. सगळंच मी हळूहळू काढणार आहे. आज निदान हॉल तरी लास्टला मी किचन ठेवलेलं आहे, कारण किचनमध्ये नाही म्हटलं तरी खूप जास्त राडा निघतो आणि भांडी वगैरे पण खूप आहेत, तर मग त्याला पूर्ण एक दिवस लागतो, मग ते लास्ट ठेवलेलं आहे मी. आणि आज पूर्ण हॉल तरी निदान आवरून घेणार आहे. मग दोघं दोन्हीकडून आम्ही लागणार आहे आता कामाला. चला म्हणलं ब्लॉगलाही सुरुवात करूया आणि आपलं जे काही क्लिनिंग रुटीन आहे तर ते तुमच्यासोबत शेअर करते मी.
तर इथे बघू शकताय तुम्ही, मी दारं जे घासायचं काम होतं तर ते मी करते, कारण रंगपंचमी दिवशी पोरांनी सगळे रंगाचे हात जे ते दारावरती लावलेले होते आणि खराबही खूप झालेलं होतं. तर हे जे दार आहे आमचं ते प्लास्टिकचं आहे, त्यामुळे त्याला धुवू शकतो आपण, घासू शकतो आणि त्याच्यामुळे मी हे सगळं घासून घेत होते. आणि बघू शकताय तुम्ही सोनूचे पप्पा जे आहेत ते बाहेरचं धूळ म्हणजे जे जाळ्या वगैरे लागलेल्या होत्या खिडकीला, तर ते काम ते करून घेत होते. इथं त्यांचं असं होतं ना की प्रत्येक काम मी करतो, तू फक्त थांब, मला सांग काय करायचं आहे ते मला सांग. त्याचं कारण असं की मला थोडासा त्रास होतो आहे दम्याचा, तर मग जे पण धुळीचं काम आहे, जाळ्या काढणं, झाडणं, झटकणं, तर त्याच्यामुळे तुला त्रास होईल, ते काम तू करू नको, ते मी करतो, असं होतं त्यांचं. आणि मग परत तो त्रास झाल्यानंतर दवाखान्यात जाण्यात काहीच मजा नाही आहे आणि दवाखान्यात जाण्यापेक्षा ती कामं तू मला सांग, मी करतो. आणि प्रत्येक कामाचं असंच होतं, जे मला जमत होतं ते मी करत होते, जे झाडण्याचं, झटकण्याचं, धुळीचं काम होतं तर ते त्यांनी करून घेतलं. तर इथेही तुम्ही बघू शकताय, इथले हे जे रखाने आहेत तर ते पूर्ण घासून घेतलेले होते त्यांनी आणि झाडून पहिल्यांदा तिथेही थोडीशी धूळ वगैरे होती तर ती त्यांनी काढून घेतली. आणि मग तिथे जो पसारा आम्ही ठेवलेला होता, म्हणजे सोनूचे वह्या पुस्तकं वगैरे होते, थोडंसं सामान होतं, तर ते आम्ही त्याच्यामध्ये ठेवून टाकतो आणि तिथे एक पडदा लावून टाकतो, तर ते सगळं मी ठेवून देत होते. तर आता झालं म्हणजे सोनूचा एकच पेपर राहिलेला आहे, त्यामुळे जे पण तिथं ठेवलेले वह्या पुस्तकं जे नव्हते लागणार किंवा वह्या वगैरे त्याच्या ज्या फुल झालेल्या होत्या तर त्याच इथं ठेवलेल्या होत्या. मग ती सगळी रद्दीसुद्धा मी सेपरेट केली, जे नाही लागणारं सामान होतं ते सुद्धा मी सेपरेट केलं. तर इथे आम्ही बऱ्यापैकी सामान ठेवतो आणि हे सामान ठेवण्यासाठीच आहे. तर मग इथे सामान जे आहे ते ठेवून टाकते मी आता. पूर्णपणे इथलं झालं की मग आपलं वरच्या साईडचं झाडणं वगैरे पण झालेलं होतं, ते पण बऱ्यापैकी मांडून ठेवलेलं होतं. तर हे वरची जी फुलं वगैरे आहेत तीसुद्धा व्यवस्थित झाडून झटकून ठेवून टाकलेली होती. धुवून नाही घेतलं मी ते, कारण ते झाडताना झटकतानाच त्याची एक एक फुलं जी आहेत ती गळून पडायला लागलेली होती. म्हटलं याला धुतलं की याचे म्हणजे हे पूर्ण खराबच होऊन जाणार, त्याच्यामुळे ते त्याच्यावरती फक्त धूळ धूळ होती. आणि आत्ताच मी 1-2 महिन्यापूर्वीसुद्धा त्यांना खालती काढून व्यवस्थित झाडून झटकून घेतलेलं होतं, त्यामुळे ते जास्त खराब झालेलं नव्हतं. मग तेही सगळं करून घेतलं आणि त्यानंतर आता हे जे कप्पे आहेत इथले, तर तिथलं सामान जे आहे ते मी ठेवून टाकते. ते बघू शकताय तुम्ही, वह्या पुस्तकं जी आहेत तर ती मी पाहते कुठली लागणार आहेत कुठली नाही लागणार आहेत आणि ती मी सेपरेट करून घेते इथे.
थंडी एकदा संपली की मग घराची हालत जी आहे ती अशीच होऊन जाते. निदान आमच्या इथे तरी कुठून एवढी जास्त धूळ जी आहे ती यायला सुरुवात होते तेच कळत नाही मला. आणि असंच होतं, म्हटलं चला जवळपास आता म्हणजे इथली जे कामं आहेत आमच्या हॉलमधली तर ती सगळी झालेली होती. हे माझे काही फेशियल किट वगैरे आहेत जे पार्लरचे आहेत, तर तेही मी व्यवस्थित पुसून वगैरे असे वरच्या साईडला ठेवून दिलेले होते. तिथेही बऱ्यापैकी राडा होता, मग आता ते तिथलंसुद्धा मी व्यवस्थित हे सगळं लावून घेणार आहे. तर फक्त हॉल आवरायला आम्हाला बघू शकता इथे तुम्ही संध्याकाळचे 6 वाजले आणि शनिवार असल्यामुळे गावचा बाजारसुद्धा असतो आणि भाजीसुद्धा आणायची बाकी होती अजून. तर मग आता हे सगळं आम्ही आता पटापट आवरून भाजी आणण्यासाठी सुद्धा जाणार आहे. पण बाजारामधला आज काही शूट मी घेतलेलं नाही. तर इथे बघू शकताय तुम्ही हॉल असा मस्तपैकी आवरून झालेला आहे. हा बेड पुढे घेऊन सगळं आवरलेलं होतं. तर हा लास्टला आता हा बेड जो आहे तो साईडला व्यवस्थित असा लावून घेणार आहे त्याच्या त्याच्या जागी. आणि त्यानंतर इथे मग गादी वगैरे आणून लावणार आणि मागचा पडदासुद्धा लावायचा अजून बाकी होता. जसं मी घर आवरायला काढलं तसं बराच काही राडा निघाला, म्हणजे की पडदे निघाले, गादीवरच्या चादरी निघाल्या आणि मग बऱ्याच 2-3 पॅन्ट वगैरे होत्या तर त्यासुद्धा मी लावलेल्या होत्या. म्हणजे जवळपास आज मशीन जी आहे ती कंटिन्युअस अशी चालूच होती. तर मग लास्टला मी पॅन्ट लावलेल्या होत्या तर त्या आता मी काढून आणते आणि बाहेर वाळू घालते. तर उन्हाळा आहे त्यामुळे जरा वारं लागलं तरीसुद्धा ही कपडे जे आहेत ते सुकून जातात. अजून काही अंधार पडलेला नव्हता त्यामुळे म्हटलं थोडंसं इथे मी बाहेर टाकते, जेणेकरून या पॅन्टी ज्या आहेत त्या थोड्याशा वाळून जातील. कारण जीन्स वगैरे होत्या ना तर त्यांना थोडंसं वारं लागलं पाहिजे आणि या घरामध्ये वाळायला थोडासा वेळ लागला असता. तर म्हटलं उजेड आहे तोपर्यंत थोडंसं बाहेर टाकूयात आणि त्यानंतर मग आतमध्ये घेऊन जाता येतील आपल्याला या पॅन्टी ज्या आहेत त्या. लास्टला इथे मी हा जो काही राडा झालेला होता हॉलमध्ये निघालेला तर तो सगळा भरून घेते. कचरा जो आहे तो बेडच्या पाठीमागे वगैरे भरपूर सारा निघालेला होता, तर म्हटलं आता तोही भरून घेऊयात. आणि बघू शकताय तुम्ही इतका सारा राडा जो आहे तो मी ऑलरेडी बाहेर फेकून आलेले होते आणि अजून जो उरलेला आहे तो मी अजून आता टाकून येणार आहे. आणि जेव्हा मी एडिटिंग करते ना त्यावेळी घराच्या नेमकं समोर बाहेर एक कुत्रा ओरडतोय आणि त्याचाच आवाज तुम्हाला येत असेल माझ्याशी बोलताना. खूप कमी वेळ असा मिळतो ना की अगदी नाही का शांतता अशी असते. असं बाहेर मुलं खेळत आहेत कारण बऱ्यापैकी सगळ्याच पोरांच्या आमच्या इथल्या एक्झाम ज्या आहेत त्या संपलेल्या आहेत, तर तेही खेळत होते. आणि बाहेर आत्ता सध्या एक कुत्रा ओरडतोय, तो का ओरडतोय माहिती नाही आहे मला, पण एडिटिंग करताना त्याचा आवाज जो आहे तो माझ्याबरोबरच येतोय, त्यामुळे मी सांगितलं इथे तुम्हाला. इथे सोनूची जी काही खेळणी होती तर ती मी साईडला ठेवली, कारण तो मागतो परत मागणारच, तर ती साईडला ठेवली आणि जे काही नव्हतं लागणार तर ते मी इथे टाकून देत आहे.
त्यानंतर आले मी बाहेर आणि बाहेर आल्यानंतर एवढी सारी भांडी जी आहेत ती माझी वाट पाहत होती. तर आता दिवसभर हे दोघेजणं घरी असले की हे असंच असतं, भरपूर भांडी पडतात. कारण सोनूच्या पप्पांना चहा लागतो, तर चहा दिवसातून 3 ते 4 वेळा आमचा होतोच होतो. आणि तो झाल्यानंतर सोनूचं असतं की मला हे दे, ते दे, ते दे. जवळपास तो जेवतानाच 3-4 ताटं समोर घेऊन बसतो, एकामध्ये चपाती, एकामध्ये हे, एकामध्ये ते, असंच घेऊन बसतो. आणि भरपूर भांडी पडलेली होती, तर म्हटलं चला आता भांडी घासून घेऊयात. संध्याकाळी एवढा जास्त कंटाळा आलेला होता मला तर, पण ही भांडी सुद्धा घासणं खूप महत्त्वाचं होतं. तर मग ही भांडी जी आहेत ते आता मी घासून घेते. याचं पूर्ण शूट काही करत नाही, कारण एवढी सगळी भांडी व्हायला मला जवळपास अर्धा ते पाऊण तास लागलेला होता घासायला. पण काय करणार, पर्याय नाही, ही भांडी तर आता साफ करावीच लागणार आहेत. चला तर मग या क्लिपसोबत मी या व्हिडिओला थांबवते इथेच. आशा करते हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनलला तर पटकन करून टाका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.